आठवी तुकडी ब मधील विद्यार्थिनी कुमारी वैष्णवी विश्वजित शिंदे.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या शिवमय शुभेच्छा. नमस्कार, माझे नाव वैष्णवी विश्वजित शिंदे. मी इयत्ता आठवी ब मध्ये शिकते. आपल्या हिंदू धर्माचे रक्षण करणारे युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी ढालीला आपले आकाश आणि तलवारीला आपले आयुष्य मानले, असे ते राजे धर्मवीर संभाजी महाराज, ज्या माऊलीने या महाराष्ट्रात रवलेली पहार काढून गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार केला, अशा त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांना माझा त्रिवार मानाचा मुजरा. समस्त रयतेस, रयतेच्या प्रजेस, ज्ञानास, महाजनास, अखंड हिंदुस्थानास आणि दाही दिशांना मला हे सांगताना अत्यंत आनंद होतोय की आज आपण शिवजयंती साजरी करण्यास जमलेलो आहोत. माझ्या राजाचा जन्मदिवस साजरा करण्यास जमलेलो आहोत. महाराष्ट्राच्या मातीत होऊन गेलेला होऊन गेलेला एकच राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. एखाद्या तंबूचा कळस दोन कोसांवरून दिसत असेल, पण शिवछत्रपतींच्या जिरे टोपातला तुरा हा हजारो कोसांवरून दिसतो, चमकतो आणि आपल्या सर्वांच्या मनामध्ये विश्वास दाखवतो आणि तो एक चिरंजीव आहे. शिवाजी महाराज हे तुमच्या आमच्या मनामध्ये राहावे, त्यांचे विचार आपल्या सर्वांपर्यंत पोहोचावे इतकेच मला वाटते. हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा, असे म्हणत शिवछत्रपतींनी वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी बोट कापून महादेवावर रक्ताचा अभिषेक रक्ताची धार सोडली. त्या रक्ताने लाल भडक झालेली जटा सावरत महादेव हिमालय सोडून सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात वेडापिसा होऊन फिरू लागला. कधी तो शूरवीर बाजी पासलकर झाला, कधी पंताजी बोकील झाला, कधी जीवा महाला झाला, कधी दोनशे बांदल झाला, कधी बाजीप्रभू देशपांडे, तर कधी प्रतापराव गुजर, कधी नेताजी पालकर, तर कधी तानाजी मालुसरे झाला. बारा मावळात छत्तीस निरात त्याने शिवनेर, जुन्नेर, पारनेर या भागात तांडव माजवला आणि येथे मा येथे माजलेली मोगली सत्ता संपवली आणि अन्यायाला मूठ माती दिली आणि अन्यायाला मूठ माती दिली. आपल्या स्वराज्यामध्ये स्वराज शिवरायांच्या शिवरायांच्या व्यक्तिमत्वामध्ये आणि त्यांच्या एकंदरीत स्वराज्य निर्मितीमध्ये त्यांच्या घोडदळ म्हणजेच घोड्यांची त्यांना साथ लाभली. जसे महाराजांना त्यांच्या मावळ्यांचे योगदान लाभले, तसेच त्यांना घोड्यांचेही साथ लाभली. त्यांपैकी मोती, विश्वास, तुरंगी, इंद्रायणी इंद्रायणी कृष्णा महाराजांचा अभिषेक झाला. याचा आनंद राजमाता जिजाऊंना झाला व त्यांनी शिवरायांना घोड्यावर बसण्याचा आग्रह केला आणि म्हणून शिवराय एका पांढऱ्या शुभ्र घोड्यावर म्हणजेच कृष्णा नावाच्या घोड्यावर बसले. आई भवानीचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. आई भवानीचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या थोर विचारांचा विसर पडू देऊ नका, कारण त्यांनी या मातीसाठी, या मातीतल्या प्रत्येक माणसांसाठी किती काय काय केलं हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. आणि किती काय काय केलं हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे. या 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 स्वराज्य या स्वराज्याच्या मातीमध्ये असा एक राजा होऊन गेला की ज्याने ती गुलामगिरी नाकारली आणि स्वराज्याला पुढे नेले. शिवरायांच्या शिवरायांच्या स्वराज्यामध्ये बायकांना पन्नास टक्के आरक्षण नव्हते, पण शंभर टक्के संरक्षण होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले संपूर्ण आयुष्य गुल संपूर्ण आयुष्य मुघली रयतेच्या कल्याणासाठी वाहिले. स्त्रियांचा आदर क स्त्रियांचा आदर केला, नेहमी भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानले आणि अशा या राजाचा विचार शब्दात मांडणे अगदी अशक्यच आहे. म्हणून मला असे म्हणावेसे वाटते की शब्दही अपुरे पडतील अशा माझ्या शिवरायांची कीर्ती. अरे शब्दही अपुरे पडतील अशा माझ्या शिवरायांची कीर्ती. राजा शोभून दिसे जगती, असे ते राजे शिवछत्रपती, असे ते राजे शिवछत्रपती. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. नमो पार्वती पते, हर हर. धन्यवाद.